ओम साईराम. अध्याय 16वा व 17वा. परमार्थ निरूपण. श्री गणेशाय नमः. साईबाबांकडे दुःखी, व्यथित, व्याधिग्रस्त आणि विविध त्रासांनी पिडलेले असंख्य लोक येत असत. एके दिवशी बाबांकडे एक गृहस्थ आला. त्याला कसलीही कमतरता नव्हती. तो श्रीमंत असूनही अहोरात्र धन जमविण्यात मग्न असे. एके दिवशी त्याने विचार केला, आजपर्यंत आपल्याला सर्व काही मिळाले, पण ब्रह्मज्ञान मिळाले नाही. शिर्डीचे साईबाबा साक्षात्कारी संत आहेत. त्यांच्या पायावर डोके ठेवून आपण ब्रह्मज्ञान मागू. ते मिळाले म्हणजे आपले जीवन परिपूर्ण होईल. आपला विचार त्याने जवळच्या मित्रांकडे प्रकट केला. तो मित्र म्हणाला, ब्रह्मज्ञान मिळवणे इतके सोपे असते का? त्यातही तुझ्यासारख्या धनासक्ताला त्याची प्राप्ती होणे केवळ अशक्यच. तुझ्या हातून पैसा सुटत नाही, तेथे ब्रह्म जाणून तुला काय मिळणार? तू हा नाद सोडून द्यावा हेच बरे. पण मित्रांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून त्या गृहस्थाने टांगा ठरवून शिर्डी गाठली. त्याने बाबांचे दर्शन घेतले आणि त्यांना विनंती केली, बाबा, मला ब्रह्मज्ञान जाणून घेण्याची फार इच्छा आहे. आपण थोर विभूती आहात, कृपा करून मला ब्रह्म दाखवा. मग तो बाबांसमोर हात जोडून उभा राहिला. त्याचे बोलणे ऐकून बाबा म्हणाले, तुला ब्रह्म पाहण्याची इच्छा आहे ना? मग काळजी करू नकोस, मी तुला ब्रह्म दाखवतो. माझ्याकडे येणारे बरेचसे लोक ऐहिक सुखेच मागतात, पण तू ब्रह्म मागण्याची इच्छा व्यक्त केलीस म्हणून मला तुझे फार कौतुक वाटते. ते पुढे म्हणाले, बाबा रे, ब्रह्म हे विश्वातील चराचरातील सर्व गोष्टींचे आदिबीज आहे. चंद्र सूर्याचे नियमित उगवणे, मावळणे, सर्व ग्रहांचे एका विशिष्ट मार्गाने परिभ्रमण करणे, ऋतूंची व इंद्रांची लोकपालिकांचे कार्य, उत्पत्ती, स्थिती, लयात्मक वैश्विक घडामोडी या सर्वांच्या मुळाशी ब्रह्म आहे. ते जाणून घेण्याची मनुष्य देहातच प्रयत्न करावा, तोच हा खरा पुरुषार्थ आहे. ब्रह्म जाणल्याशिवाय मरण आले तर वासनांमुळे पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. जीव जनन मरण रूपी चक्रात फिरत राहतो, अनंत सुखे दुःखे भोगतो. त्यानंतर बाबांनी एका मुलाला जवळ बोलवले व म्हणाले, तू नंदू मारवाड्याकडे जाऊन सांग, बाबांना 5 रुपये उसने हवे आहेत. तो मुलगा त्या मारवाड्याकडे गेला. त्याच्या घराला कुलूप असल्याने तो परत आला. त्याने बाबांना मारवाडी घरी नसल्याचे सांगितले. बाबांनी त्याला बाळाला वाण्याकडे पाठवले. तोही घरी नव्हता. मग बाबांनी त्या मुलाला आणखी एका दोघांकडे पाठवले, पण त्यांच्यापैकी कुणीही भेटले नाही. मुलगा हात हलवत परत आला. तसे पाहता ब्रह्मस्वरूप साईंचे 5 रुपये वाचून काही अडले होते का? नाही. आलेल्या गृहस्थाची परीक्षा घेण्यासाठी त्यांनी ही लीला आरंभिली होती. त्यावेळी त्या गृहस्थाच्या खिशात 250 रुपये होते. त्याला बाबांची गरज दिसत होती. दुसरा कोणी असता तर त्याने बाबांना तत्काळ 5 रुपये दिले असते, पण या द्रव्यलोभ्याचे तसे नव्हते. बाबांना आपण 5 रुपये दिले तर ते परत देतील की नाही याबद्दल त्याच्या मनात शंका होती. म्हणूनच तो हा सगळा प्रकार नुसता बघत बसला. काही वेळाने तो म्हणाला, बाबा, मला ब्रह्म दाखवताय ना? ते म्हणाले, तुला ब्रह्म दाखवण्याची मी इथेच काही प्रयत्न केले, पण तुला ते समजलेच नाही. त्याला मी काय करू? ब्रह्मज्ञानाचा मार्ग सोपा नाही. त्यासाठी पंचप्राण, पंचेंद्रिये, मन, बुद्धी आणि अहंकार या सर्वांसहित संपूर्ण जीवन समर्पित करण्याची तयारी असावी लागते.
ज्याला आपल्या देहाची पर्वा नाही, काही प्राप्त करण्याची अपेक्षा नाही, जो सर्वच बाबतीत अनासक्त आहे, अशा विरक्तालाच ब्रह्मपद प्राप्त होते. तोच खरा उपदेश करण्यास योग्य असतो. वेदांमध्ये आत्मानात्म विवेक हेच ब्रह्मप्राप्तीचे साधन सांगितलेले आहे. ते सर्वांनाच शक्य आहे असे नाही. दृढ निश्चय, अभ्यास आणि परिश्रमांती ते गुरुकृपेनेच साधकाच्या हाती येते. सूर्याच्या ठिकाणी दिवस नाही, रात्र नाही, तसेच ब्रह्माच्या ठिकाणी बद्धताच नाही, तर मुक्ती कोठून असणार? जेथे द्वैतच नाही तेथे कोण कोणाला बांधणार आणि कोण कोणाला सोडविणार? तरीही जीवाला बद्धतेची प्रचिती येते. त्याचे कारण माया. त्रिगुणात्मक मायेमुळे देह म्हणजे मी हा अहंकार दृढ होतो. त्यामुळे जीव स्वतःकडे कर्तेपणा घेतो आणि मी माझे भावनांनी अनंत सुखदुःखे भोगतो. मी या सृष्टीपासून वेगळा आहे असे जो समजतो त्याला आत्मज्ञान होणे कदापि शक्य नाही. जो मनासह सर्व इंद्रियांना बुद्धीच्या स्वाधीन करून ती अखंडपणे परमात्म्याशी जोडतो तेव्हा त्याला आपोआपच ब्रह्मप्राप्ती होते. असा ब्रह्मसाक्षात्कारी खरोखरच धन्य आहे. ब्रह्म हे नित्य, शाश्वत, अव्यय, अक्षय, सर्वव्यापी, निरुपाधिक व अनंत आहे. विश्वातील घडामोडींचे व कार्याचे तेच कारणरूप आहे. ओम हे त्याचे वादक पद आहे. वेदांनाही ज्याचे स्वरूप कळले नाही तेथे तार्किकाचे काय चालणार? त्यांनी स्वतःच्या बुद्धीने ब्रह्माविषयी कितीही सांगितले तरी त्यांच्या 84चा फेरा चुकणार नाही. जो निरपेक्ष आहे, निरीच्छ आहे, जो पूर्ण शांत व समाधानी आहे, तोच खरा मोक्षाचा धनी होऊ शकतो. अंतःकरणातील लोभादी षडविकाराने उच्चाटन झाल्याशिवाय ब्रह्मप्राप्ती होत नाही. त्यांच्या मनात द्वैतभाव नाही, कोणताही विषय नाही, विचार नाही. ज्याची दृष्टी सम झाली आहे, जो सर्व प्राणीमात्रांमध्ये चेतन ईश्वरी स्वरूप पाहतो, अर्थातच ज्याची जाणीव अशा प्रकारे व्यापक झाली आहे, तोच ज्ञानदृष्टीने ब्रह्म पाहू शकतो. चराचर सृष्टीमध्ये चैतन्य स्वरूप आत्मतत्व एकच आहे अशी ज्याची अनुभूती आहे त्यालाच आत्मज्ञानी म्हणतात. हे आत्मज्ञान झाले की त्याला आणखी काही जाणण्यासारखे उरत नाही. असा आत्मानंदी निमग्न झालेला जीव शिवस्वरूपच असतो. तो परमशांतीचा अनुभव घेतो, नित्यमुक्ती भोगतो. बाबा पुढे म्हणाले, अरे ब्रह्म जर सहज मिळाले असते तर लोकांनी गिरिकंदात जाऊन तपश्चर्या का केली असती? या ब्रह्माचे अमर्याद अस्तित्व सर्वसामान्यांच्या बुद्धीला कळावे म्हणून शब्दांनी समजावून सांगितले तरी त्याचे आकलन होत नाही. पण साधू संतांची, अवतारी महात्म्यांची, सद्गुरूंची नम्रपणे सेवा केली तर त्यांच्या कृपेने त्याचे आकलन होते. ज्याचे नित्यकर्मही चांगले नाही, ज्याचे मन शुद्ध नाही, ज्याच्यावर चांगले संस्कार नाहीत, त्याला ब्रह्मानुभव कसा येणार?
ज्यांना अथक प्रयत्न करूनही ब्रह्मप्राप्ती होत नाही ते तुझ्यासारख्यांना कसे मिळणार? प्रापंचिकांना ब्रह्मपद दूरच असते. यासाठी प्रथम प्रपंच सुटला पाहिजे. मी व चराचरा सृष्टी एकच आहे. सर्वाच्या कल्याणातच आपले कल्याण आहे याची जाणीव सतत वाढत राहिली पाहिजे. हीच जाणीव परमसुखाकडे घेऊन जाते. द्रव्य व्यवहारापुरते योजावे, त्याचा तिरस्कार करू नये व लोभही धरू नये. द्रव्य आज आहे तर उद्या नाही. परमात्म्याचे तसे नाही. तो सर्व काळ आपल्या समोरच आहे. फक्त आपली दृष्टी बदलायला हवी, आपला भाव बदलायला हवा. मृत्यू कधी घात करील याचा भरोसा नाही. जे साध्य करायचे आहे ते अविलंब साधून घ्यावे. बाबांच्या समोर बसलेला जो ब्रह्मजिज्ञासू गृहस्थ त्यांचे बोलणे अगदी लक्षपूर्वक ऐकत होता. ब्रह्म पाहणे ही काही सोपी गोष्ट नाही हे त्याच्या लक्षात आले. त्याने आत्मपरीक्षण केले. बाबांनी आपली परीक्षा घेतली व धनलोभापायी आपण त्या परीक्षेस उतरू शकलो नाही हे जाणून त्याला वाईट वाटले. तो लज्जित झाला. बाबा पुढे म्हणाले, मनुष्याने श्रेय व प्रेय या दोन्ही गोष्टी जाणून घ्याव्यात. प्रकाश आणि अंधार जसे भिन्न आहेत तसे श्रेय व प्रेय हेही भिन्नच आहे. श्रेय विवेकरूपी आणि प्रेय अविवेकरूप असते. श्रेयाचा विषय विद्या आहे तर प्रेयाचा विषय अविद्या आहे. जोपर्यंत मनात सत्ता, संपत्ती, प्रपंच व इंद्रिय सुखाची आवड आहे, तसेच पुत्राधिकारांचा लोभ आहे, तोपर्यंत प्रेयच आवडते. पण ज्यांनी मनुष्य जन्माची दुर्लभता जाणली आहे व जे स्वहितार्थ अत्यंत जागृत आहेत ते श्रेयाच्या मागे लागतात. ते प्रेयाकडे पाहत नाहीत. राजहंस असा जसा दूध आणि पाणी वेगळे करून फक्त दूध घेतो तसे ते श्रेय व प्रेय यातून फक्त श्रेयच घेतात व स्वतःचे कल्याण साधतात. यालाच खरा पुरुषार्थ म्हणतात. या संसारचक्राची गती विचित्र आहे. यात अडकलेला जीव त्रिविध तापांनी होरपळून निघतो, प्रचंड दुःख भोगतो, पण मग यातून सुटण्याची खऱ्या सुखाचा भोग घेतो, दुःखावर उपाय शोधतो. परमभाग्य उदयाला येते तेव्हाच ही सद्बुद्धी उपजते. मग प्रापंचिक सुखाकडे धडपडणारा जीव सद्गुरूंना शरण जातो. तेच त्याला आत्मसुखाचा, परमशांतीचा मार्ग दाखवतात. अरे, स्वप्नात मिळालेले धन प्रत्यक्षात कामास येत नाही. त्याप्रमाणे भोगवासना, तृष्णा, कामना याचा काही उपयोग होत नाही. त्या आपल्या आत्मसुखात अडथळा निर्माण करतात, म्हणून त्यांचा नाश करावा. काम आणि क्रोध हे तर ज्ञानप्राप्तीचे मोठे शत्रूच आहे. त्यांना जिंकावे. त्यांच्या अंतःकरणात खळबळ आहे. ज्यांचे चित्त स्थिर नाही, जो इंद्रियांच्या अधीन आहे त्याला ज्ञानप्राप्ती होत नाही. पण जो समाधानी आहे, जो विनम्र आहे, जो विहित आचरण अतिशय दक्षतेने करतो, बुद्धी परस्पर आत्मानुसंधानात राहतो, नित्याची उपासना दृढतेने करतो, तोच ज्ञानप्राप्ती करू शकतो. परमार्थात प्रत्यक्ष अभ्यास व अनुभूतीलाच महत्त्व आहे. जो मनोजय करतो तोच परमानंद अनुभवतो. इतरे जण मात्र संसारातच खितपत पडतात. ते सुख, शांती, समाधान यांपैकी काहीच प्राप्त करू शकत नाहीत. त्या परमानंदाशिवाय बोलण्याचे झाले तर केवळ ईश्वराच्या इच्छेने व कृपेनेच त्याची अनुभूती येते. जेथे श्रवण पठण उपयोगाचे नाही तेथे तर्कही चालत नाही. प्रेमळ व शुद्ध भावनेच भगवद्गीता प्राप्त होते. म्हणूनच जो त्रिविध तापांनी पोळलेला आहे त्याला संतांना शरण जावे, त्यांच्या उपदेशाचे आचरण करून आपले कार्य साधून घ्यावे. विवेक वैराग्याच्या जोरावर दुःखमुक्त व्हावे. प्रत्येक मनुष्याने शस्त्रविहित कर्म केलेच पाहिजे. त्याशिवाय मन व चित्त शुद्ध होत नाही. चित्त शुद्ध झाल्यावर ज्ञानप्राप्ती होते. जो सर्व इच्छा आकांक्षांचा त्याग करून सद्गुरूंना शरण जातो त्याच्याच जीवनाचे सार्थक होते. संसारी जीव अज्ञानी असतो. त्याला आत्मज्ञान झाले की त्याच्या अंतःकरणातील द्वैत भावनेचे निरसन होते. तो निवृत्त होतो, निरहंकारी होतो, सर्वत्र एका परमात्म्यालाच पाहतो. तो सुखासाठी रडत नाही वा दुःखाने अस्वस्थ होत नाही. ईश्वर ज्याच्यावर प्रसन्न होतो त्यालाच हे आत्मशांती स्वरूप निजपद प्राप्त होते. हे या नरदेहातच शक्य असल्यामुळे देवही मनुष्य जन्माची इच्छा धरतात. बाबांच्या समोर बसलेला जो तो ब्रह्मजिज्ञासू गृहस्थ त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत होता. बाबा त्याला म्हणाले, तुझ्या खिशात 250 रुपये आहेत की नाही ते पहा. त्या गृहस्थाने खिशात हात घालून नोटांचे पुडके बाहेर काढले, ते मोजले, त्यात खरोखरच 250 रुपये होते. बाबांचे अंतर्ज्ञान पाहून त्या गृहस्थाला मोठे नवल वाटले. त्यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून तो नतमस्तक झाला. बाबा त्याला म्हणाले, अरे, तुझ्या मनातील द्रव्यासक्ती पूर्णतः गेल्याशिवाय तुला ब्रह्मप्राप्ती होणार नाही. ज्याचे मन संसारात गुरफटलेले आहे त्यांची प्रपंच लालसा सुटल्याशिवाय ब्रह्मज्ञान शक्य नाही. मोह दुःखाची बीजे आहे, तो सुटणे महाकठीण. जो मोहादी षडरिपुंवर विजय मिळवतो तोच दुर्गम अशा भवसागरातून तरून जातो. लोभाविषयी काय बोलावे? लोभ हा सुखशांतीचा वैरी आहे. तो समाधान नाहीसे करतो, तो समाधान सद्गुणांचा नाश करतो. लोभी माणसाला द्रव्याशिवाय काहीही सुचत नाही, मग तो भगवत चिंतन कोठून करणार? असा मनुष्य द्रव्य मिळवण्यासाठी काहीही करायला तयार असतो. तो शास्त्रानुसार कर्मे करत नाही, सदा दुष्कर्मातच रत असतो. त्याला हित अहित कळत नाही. जोपर्यंत मनुष्याला कर्तृत्वाचा अहंकार आहे व फलप्राप्तीची इच्छा आहे तोपर्यंत आत्मज्ञान होत नाही. संताकडे काही मागितले तरी मिळते असे होत नाही. ते मागणाऱ्यांचा अधिकार पाहतात, त्याला इष्ट असेल तेच देतात. माझ्याकडेही भगवंताचे मोठे भांडार दिले आहे, ते सदैव भरलेले आहे. त्यातून ज्याला जे पाहिजे ते मी देऊ शकतो, पण मागणाऱ्याची कुवत पाहूनच मी देतो. माझे वचन लक्षात ठेवा, त्यातच तुम्हा सर्वांचे कल्याण आहे. या मशिदीला फकीर कधीही खोटे बोलत नाही.
अशा प्रकारे बाबांनी ब्रह्म जाणून घ्यायला आलेल्या त्या गृहस्थाच्या निमित्ताने लोककल्याणासाठी परमार्थपर उद्बोधक प्रवचन केले. ते विचार ऐकून तृप्त झालेला तो गृहस्थ बाबांना नमस्कार करून आनंदाने आपल्या गावी परतला. अध्याय 16वा व 17वा समाप्त. ओम साईराम.